सामाजिक बांधकाम मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सामाजिक बांधकाम मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सामाजिक बांधकाम विभाग मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बांधकाम विभाग मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सार्वजनिक बांधकाम विभाग मुर्दाबाद.
तुम्ही
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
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 मंगेश.
साहेब, आम्ही त्या रस्त्याने आज कामानिमित्त जात होतो. इकडून जाताना दुर्दशाच होती. सारे कामं निपटून आम्ही रोडनी येत होतो. रोडनी येत असताना लोक आपल्या घरचं जो काही मटेरियल असेल, आजूबाजूला खोदकामाचं मटेरियल असेल, ते रोडवर टाकत होते. तुम्ही आताही जाऊन पहा, लोकांनी विटा, चुऱ्या, जे काही घरचं वेस्ट असेल ते टाकलेलं आहे. तुम्ही आता दौरा करा.
साहेब, मी गुलखेड्यात राहतो. मी प्रवीण नांदे, एक व्यावसायिक आहे. माझा मुलगा मुलगी नवव्या दहाव्या वर्गाला ट्युशनला येतात. आता रेल्वे क्रॉसिंगचं फाटक बंद झालं, तिथून एवढा रोड खराब आहे का मुलं घरी येतपर्यंत जीवात जीव नाही राहत. आणि तो रोड असा आहे का सब तिकडून मटारणारे असे स्पीड नेऊन जाते का रोजचे काही नाही काय. माझी एक शंकर खांडेकर नावाच्या पोराचा ऍक्सिडेंट झाला.
आपण होतो त्या ठिकाणी, एक मुलगी आली, बाजूला ट्रक जात होता, तिच्याकडून गाडी सांभाळली नाही आणि पडली. कदाचित आम्ही हे दोघं तिघं जण
नशीब बलवंत त्या मुलीचं. नशीब बलवंत होतं.
नशीब, नशीब.
तर आज त्या ठिकाणी त्या डोबऱ्यामध्ये पाण्यामध्ये तिचा जीव, तुम्ही होता ना?
हो.
तुम दोनों भी थे ना?
गेला.
आम्ही वाचवलं, तिला ओढून काढलं.
पिंट्या होता, पिंट्या कुठे आहे?
अशा परिस्थितीमध्ये मग तुमचं काम काय आहे गावामध्ये, मला ते सांगा. तुमच्या नजरेत का दिसत नाही?
दोन तीनदा आपण केलं, तर पुन्हा उद्यापासून आम्ही ते
ते थातूर मातूर कसं करता सर?
हे बघा,
थातूर मातूर कामामध्ये
ते चुका करून काय फायदा नाही साहेब?
हे बघा, आता
थातूर मातूर कामामध्ये तुम्ही केलं म्हणून सांगत असाल
तर याच्या आधी मी तुमच्यासोबत बोललो आहे.
नाही, 8 दिवस पहिले बनवला आणि खोदला तो पुन्हा.
आणि एकदा बोलला तुझ्यासोबत त्याच्या आधी. त्या रोडच्या संदर्भात मी आधी बोललो नाही तुमच्यासोबत?
हो, हो, हो.
भेट झाली ना माझी तुमची?
हो, हो.
तिसऱ्यांदा भेट आहे माझी तुमच्यासोबत.
हो.
त्याचे
ते अर्धा पण ते केलंच नाही साहेब तुम्ही पुढं.
हे काय करतात सर, इकून तिकून ते मुरुम आणतात, ते टाकून गड्डे बुजवून देतात.
ते निघून जातात सर.
आता मला सांगा,
थांबा ना, आपल्याला
आता या रेल्वे क्रॉसिंगवर, मिलिटरीच्या रेल्वे क्रॉसिंगवर तुम्ही आता टाकला, तुम्हाला उशिरा का म्हणजे जाग येते?
मिलिटरीच्या रेल्वे क्रॉसिंग.
मिलिटरीचे रेल्वे क्रॉसिंग सर, तुम्ही नेहमी जात असता त्या भागामध्ये. किती मोठे मोठे गड्डे होते. हे मिलिटरीची नाही का आपलं?
हा.
फाटक, फाटक.
फाटक.
हा, हा, हा.
किती मोठे मोठे गड्डे आहे.
हा, हा.
आता तुम्ही ते मुरुम टाकलं, त्यानं ते व्यवस्था आहे का सांगा. आता पाणी आलं का आता निघते. पुन्हा एकच काम तुम्ही किती वेळा कराल? त्याच कामाला तुम्ही किती वेळा मेंटेनन्स मध्ये घेऊन जाईल, बिल काढाल? आता मला प्रशासकीय विभागाचा मला पूर्ण नॉलेज आहे, कसं केल्या जाते, काय केल्या
नाही, पण साहेब, ते उड्डाण पुलाचं काम सुरू असेपर्यंत
नाही, नाही, आता त्याच्यावर आपल्याला STBT आलं पाहिजे.
जाते.
40 mm, 30 mm.
पूर्ण करायचं आहे ना आपलं STBT.
Maintenance.
Maintenance नाही, आपल्याला पॅचेस मध्ये पॅचेस मध्ये तो रस्ता टिकत नाही.
मी मी काय मला ते म्हणायचं नाही.
एवढी आता ट्रॅफिक झाली. हा.
त्या रस्त्याला मग 4 वर्ष लागतील तर का मग त्याची वाट बघत बसाल का?
हा.
मेंटेनन्स काय भाग आहे का नाही?
हो, तर मेंटेनन्स आपण गड्डे बुजवतो ना.
कशाने, कशाने म्हणजे मुरमाने?
माती, माती.
मातीने मुरमाचा चिखल करायचा त्या जागेला.
माती. मी पाहिलं आहे.
स्वच्छ रोड कसा तरी राहते त्याच्यामध्ये
माती
नाही साहेब, तो उड्डाण पुलाचं काम सुरू असेपर्यंत हा मेन सर्व्हिस रोड आहे ना आता.
मुरमाचा
मग याच्यात एवढे गड्डे पडले, नागरिकांना काय कसं जायचं? गड्ड्यातून उतरून जायचं आता.
नाही, नाही, उन्हाळ्यात आपण
अरे जरासाही पाऊस आला ना साहेब, तो तिथे गड्डे पडून
माझा मुलगा रोज, मी त्याला केव्ही मध्ये नेऊन सोडतो. मी सुद्धा MS ला रोज ड्युटीवर जातो. जीवात जीव नसते. त्यांनी म्हटल्याप्रमाणे बरोबर आहे.
साहेब, साहेब, एक प्रश्न साहेब, एखादी गाडी अर्ध्या घंट्यासाठी ब्रेकडाऊन झाली तिथं, तर साहेब किती मोठा जाम होणार?
नाही, काय करायचं? टॅक्स भरतो आम्ही सगळ्या गोष्टी आहे. एकही एकही गाडी फसली ट्रॅफिक जाम होईल.
आणि त्यावेळेस शाळा सुटली, तर मुलं कुठे राहतील साहेब?
ठीक आहे, एक काम करू आपण.
एखादा पट्टा फुटला,
नाही, नाही, तुमची समस्या माझी समस्या सारखीच आहे.
अरे गुंजखेडा तो त्रस्त आहे साहेब सब.
गुंजखेडा नाही, आशुई
छोटे छोटे बच्चे हैं साहब, स्कूल में आते हैं.
वाले भी गुंजखेडा
एखाद्या अपघात झाला तर काय करायचं?
आता आपल्याला निश्चित आता काय करता येईल, ते काहीतरी स्टेप घ्या.
एक मिनिट. एक मिनिट थांबा. मंगेशला आवाज देऊ.
आहे का मंगेश?
हा?
काय मंगेश भाऊ?
कुठे मंगेश? मंगेश, आज उद्यापासून, हा, मी स्वतः उभा राहतो. पॅचेस GSB उद्यापासून पूर्ण तिथून जेवढे आहे पूर्ण पॅचेस कर. आणि पॅचेस आर्वी नाक्यापर्यंत.
आर्वी नाक्यापर्यंतच आहे.
आर्वी नाक्यापर्यंत.
आर्वी नाक्यापर्यंत.
विटा टाकलेला व्हिडिओ दाखव. विटा लोक काय
नाही, नाही, नाही.
लोकांना स्वतःला व्हिडिओ टाकला, सो खर्च टाकला.
सर, विटा घरातल्या विटा असतील ना त्या लोकांनी
आहे ना साहेब, आहे ना.
अशोकांत. हा, तर उद्यापासून आणि मी स्वतः उभा राहून वाटल्यास चांगले चांगले पॅचेस झाले पाहिजे आणि असं थातुरमातुर.
आणि तुम्हाला लेबर नसेल भेटत, तर आम्ही सुद्धा लेबर नाही, नाही, तुम्ही सांगा ना, पावसाळा आहे, लेबर नाही भेटत, काही नाही भेटत.
नाही, नाही, तुम्ही समजा लेबर नसेल कसं, यांच्या नेतृत्वाखाली मी श्रमदान करतो, मी वाटलं.
आम्ही श्रमदान करू.
आम्ही करतो.
सगळं मिळून, सगळं मिळून करू.
श्रमदान
हो, बिलकुल.
आम्ही तयार आहोत,
श्रमदान करू, सगळं मिळून
सगळेच करू.
आम्ही तयार
सगळं मिळून करू. फक्त आपण आज तुमचं कारण कसं आहे, सगळे मुलं हा, नाही पाहिलं.
सर, तुम्ही पाहिलं. सर, तो रोड जाण्याच्या लायकीचा आहे का तुम्हीच सांगा.
नाही ना, मी त्यांना सांग, त्यांनाही माहिती आहे ना.
मला माहिती आहे.
आता प्रत्यक्ष पाहिलं त्यांनी त्याला.
हो, तुम्हाला दादा तू सांग.
कोई बड़ी दुर्घटना हो जाएगी एक दिन.
होते होते बच गई.
जल्दी होई गई थी ना, बच्ची आ गई थी ना. आणि हे चौघ जण धावलो, तिला हे केलं, पकडलं आम्ही.
नाही तर मागच्या टायरामध्ये गेलती ते.
ह्या मनोजनी तिचा हँडल पकडलं म्हणून ती पडता पडता वाचली. मग आम्ही तीन चार जण ते गाडी पकडण्यासाठी
या बजेटमध्ये हवा 2 कोटी 75 लक्ष रुपये आपण STBT साठी टाकले फक्त, तेवढेही नाही भेटून राहिले. हे किती दिले?
याचा पाठपुरावा करण कोण साहेब? आम्ही करू का?
नाही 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 नाही, मीच करायला पाहिजे ना. मी आल्यापासून दरवर्षी तो प्रपोजल गव्हर्नमेंटला पाठवून मीच करतो ना, माझं काम आहे.
पण सांगू का सर?
पण पैसे येऊन नाही
तुम्हाला करायला
सर,
का आता ते आपल्याला कसं करायचं?
तुम्हाला सांगू का?
हा, आता गड्डे बुजवणं.
कदाचित आल्यावरी ते पैसे आल्यावरी येत नाही अशातला भाग नाही.
हा. हा. हा.
किती नियंत्रण ठेवून काम होते.
नाही नाही, आल्यावर चांगलं.
नाही, आता मी उदाहरण देऊ का?
सांगा ना.
पुलगाव ते देवडीपर्यंत, दहेगाव पर्यंत किती वेळा हा रोड बनते?
इतका एकदम.
हा 2 महिन्यामध्ये उघडते, 2 महिन्यामध्ये.
2 महिन्यातच उघडते तो रोड.
फक्त ते चौरशी आले, एकटीला ठेका भेटते, ते येते, डांबर टाकते, वरून सुरी मारून काय केलं?
बस झालं. झालं.
2 महिन्यात. नियंत्रण तरी आहे का आपण जो काम घेतो? त्यासाठी तो estimate
त्याची क्वालिटीचं
नाही, पॅचेस वेगळं आणि मजबूती करण्याचं काम वेगळं.
बनते. मी बघा,
नाही, साहेब, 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 मला एक विचारायचं आहे, जेव्हा उड्डाण पुलाचं काम सुरू आहे, फाटक बंद आहे, मग पर्यायी रस्ता काय दिला त्यांनी?
मजबूती करण्याचं हा.
रस्ते
पर्यायी रस्ता तोच
तोच आहे ना बायपास.
तो मग त्यांनी दिला असेल साहेब, असं नाही.
गड्डे आहे.
नाही नाही, आताच्या सततच्या पावसामुळे सध्या जास्त पॅचेस पडले आहे आणि आम्ही ऊन निघायची वाटच पाहत आहोत. तरी पण उद्यापासून कोणत्याही हालतीत, कोणत्याही हालतीत उद्यापासून झालं, आम्ही WBM ना सध्या पूर्ण पॅचेस करून देतो आणि जसंही ऊन निघालं तर डांबरी पॅचेस करतो, झालं.
एक बाजूला तुम्ही बिटुमिनस केला आणि दुसऱ्या बाजूला सोडून दिला.
आणि मंगेश, उद्यापासून WBM चे पूर्ण एक पॅच नाही दिसलं पाहिजे त्या रस्त्यावर. WBM चे पूर्ण टोटल पॅच. वाटलं हे सगळे लोक येतात, मी येतो, आम्ही मिळून वाटले टोपले टाकून तिथं साहेबही येते.
चला, चला.
हा.
तुम्ही आहे.
पण उद्या किती वाजता सुरू करशील?
निघा, निघा, रोड.
सकाळी.
थोडं कामामध्ये प्रामाणिकता ठेवा बस, म्हणजे झालं.
साहेब, हे पोरं म्हणजे तुमचे जसं मुलं आहे, तसं मी तुमच्यासारखं सामान्य नागरिक आहोत.
हो.
आम्हालाही वाटते काम चांगलंच झाले पाहिजे.
हो.
आम्ही काही
सरकारी
आता पुन्हा आम्हाला तोच मार्ग अवलंबावा लागेल.
पर्याय रस्ता दुसरा असते.
आम्हाला
आम्हाला खूप त्रास आहे.
पर्यायी रस्ता नाही आहे, तो आपला बोगदा बुजवून टाकलेला आहे. हे बघा माझा
सर, एक एक आहे.
बोला.
तुमच्या उपस्थितीमध्ये रात बेरात.
सर, उद्या आपण 8 वाजता सुरू करू. रात बेरात.
त्या मार्गाने एखादी मुलगी जाऊ शकते का?
नाही, तो रस्ता खराबच आहे.
खराब.
नाही, पुन्हा तो रात्र झाल्याच्या नंतर तो एकदम
माझी मिसेस 9 वाजता जाते बरोबर गाडी घेऊन.
बरं.
धोकादायक रस्ता.
दादा, तुम्ही सांगा.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
दोन बोला.
धोकादायक मुलींसाठी आहे, स्त्रियांसाठी आहे. हा फाटक का बरं बंद आहे आपल्या रेल्वेचा? तो का सुरू करत नाही? जेव्हा काम सुरू होईल तर होईल.
होईल.
आतापर्यंत आपण त्याच रस्त्याने ऍडजस्टमेंट केलं ना. अर्धा पाऊण किलोमीटर घुमून जाऊन मुलांसाठी किती त्रासदायक काम आहे तो.
नाही नाही दादा, मला सांगा.
पण कुंदन भाऊ, कसं मला त्या खड्ड्यामध्ये पाणी आहे ना, गेस नाही लागत ते किती पाणी आहे म्हणून.
नाही, नाही, मला सांगा, 10 वर्ष झाले, तुम्ही 10 वर्ष त्या रस्त्यावर
हो.
पाऊस जास्त झाला एवढं पाणी होऊन जाते.
10 का 12 वर्ष झाले.
हो.
12 वर्ष झाले त्या रस्त्यावर काम झालं का तुम्ही सांगा, पॅचेसच्या व्यतिरिक्त?
नाही.
नाही ना, पण जसं आहे
पण 12
नाही, पण साहेब, मी सांगतो,
त्या रस्त्याला
कसं?
फडणवीस साहेब आले झाला, गडकरी साहेब आले रातोरात झाला, मग तेव्हा कसं रातोरात चालू
पॅचेस
ज्यावेळेस मुख्यमंत्री होते, ते येणार होते त्याच दिवशी रातोरात त्याचं खडीकरण करून डांबरीकरण केलं होतं.
पण उघडला ना, मजबूतीकरण झालं का?
त्यांच्यासाठी केलं ना तुम्ही, मग आमच्यासाठी तर
त्यांच्यासाठी तुम्ही रातोरात करता, तर जनतेसाठी काय करता सांगा?
मला 2 मिनिटं ते आपले आणि आपण
त्याच्यासाठी
12 वर्ष झाले एखाद्या रस्त्यावर काम नाही झालं तर त्या रस्त्याची कंडिशन कशी राहील? तसं झालेलं आहे.
सर, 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 दुसरा महत्वाचा मुद्दा तुम्ही ते बुजवून राहिले, तो रेल्वे फाटक का
उद्या 8 वाजता. हा.
बंद आहे, बरोबर बरोबर.
अच्छा, रेल्वे फाटक आता तो बंद आहे. तो आता त्याच्याबद्दल आपल्या रेल्वे डिपार्टमेंट, तो आमच्याकडे नाही आणता, तो नॅशनल हायवे आहे.
तो रेल्वेचा मार्ग, ते क्रॉसिंग त्यांची आहे, पण रोड तर आपल्या मालकीचा आहे.
नाही, आपल्या आरओबी जो आहे, आरओबी पासून तेवढाच भाग पीडब्ल्यूडी कडे आहे.
कोणता?
आपल्या जो कॉटन मिल आहे आपली, हा, आपल्या कॉटन मिल पासून ह्या याला जोडतो आपण आरबी रोडला.
हो. हो.
हा जो बोगद्यातला जो आहे रेल्वे क्रॉसिंग वरचा,
नाही, बोगद्याचा नाही म्हणत मी.
तो हा आहे नॅशनल हायवेकडे येतो ना, नॅशनल हायवेकडे.
तो गेट जो आहे ना रेल्वेची क्रॉसिंग, तो लोकांसाठी जाण्या येण्याचा महत्वाचा रोड होता.
हा हा हो, होता, बंद केला तो.
पण तो का बरं खुलत नाही?
तो बोगदा आता तो रेल्वेला तो आमच्याकडे नाही ना साहेब, सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे.
सेंट्रल
तुमच्याकडे नाही आहे.
नाही, आमचा हा हा.
आता आम्ही त्याच्यासाठी रेल लोको
रेल्वे.